प्रवीण गायकवाडांच्या हत्येचा कट, हल्ल्यावेळी दीपक काटे पिस्तूल घेऊन आला होता, रोहित पवारांचा गंभीर आरोप, तर शरद पवारांचा प्रवीण गायकवाडांना फोन. प्रवीण गायकवाडांवरती हल्ला करणारा भाजपचा पदाधिकारी, विरोधकांचा आरोप, तर दीपक काटेचा भाजपशी संबंध नाही, बावनकुळेंचं स्पष्टीकरण. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ मराठा संघटना आंदोलन करणार. अक्कलकोट दौऱ्यावेळी गायकवाडांना काळं फासलं, पुण्यामध्ये गायकवाडांवरती दुग्धाभिषेक. मनसेचा आजपासून 3 दिवस इगतपुरीमध्ये शिबिर. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचा निर्णय शिबिरामध्ये होणार का याकडेच लक्ष. मनसेकडून महापालिका निवडणुकीच्या तयारीला जोर. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतची सुनावणी पुढे ढकलली. आज प्रकरण ऐकण्यास कोर्टाचा नकार. सुप्रीम कोर्ट ऑगस्टमधील तारीख देणार. मुंबई काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. नसीम खान, भाई जगतापांची वर्षा गायकवाडांविरोधात नाराजी. पक्षामध्ये डावललं जात असल्याचा आरोप, थेट दिल्लीत पक्षश्रेष्ठींना भेटणार. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळाल्यानं भाजपचा जल्लोष. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी. CSMT स्टेशनवरती पुतळा उभारण्याची घोषणा. पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेवरती कारवाई. गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित. अन्न व औषध प्रशासनाची कारवाई. बनमस्क्यामध्ये काचेचे तुकडे आढळल्यानं कारवाई. मद्यावरील व्हॅट आणि उत्पादन शुल्क वाढीविरोधात बार आणि परमिट रूम संघटना आक्रमक. आज राज्यव्यापी बंद, कर कमी करण्याची मागणी. कोल्हापूरमध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चा. गडहिंग्लज शहराच्या मुख्य रस्त्यावरून निघाली पदयात्रा. महामार्गाला विरोध करणाऱ्यांचा केला निषेध. कोकणासाठी पावसाचा येलो अलर्ट. राज्यामध्ये मात्र पावसाचा जोर पूर्णपणे ओसरला. 17 जुलैपर्यंत पावसाची उघडीप राहण्याची शक्यता. जायकवाडी धरण 76% भरलं. धरणाची पाणी पातळी 80% झाल्यावरती माजलगावसाठी सोडणार पाणी. पथकांना तयार राहण्याच्या सूचना. कधी पाऊस तर कधी कडक ऊन. बदलत्या वातावरणामुळे चाळीत साठवलेला कांदा खराब. शेतकरी हवालदिल, दरही पडण्याची भीती.
पावसाच्या फटक्यानं भाजीपाल्याचे दर कडाडले. काही भाज्यांचे दर 100 पार तर काही भाज्या 200 पार. पुढील काही दिवस दर वाढलेच राहणार. कोकण म्हाडाची 5000 घरांची सोडत आजपासून अर्ज भरता येणार. 25 ऑगस्टला 6 वाजेपर्यंत अर्जदारांना हरकती नोंदवता येणार. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाची अंतिम यादी 1 सप्टेंबरला. पुणेकरांच्या सेवेत लवकरच 4 नवीन वंदे भारत. पुण्यातून सुटणाऱ्या वंदे भारत रेल्वेची संख्या आता 6वर. प्रवाशांची गर्दी पाहून ट्रेन वाढवण्याचा निर्णय. जालन्यामध्ये शिक्षक वर्गखोलीतच दारूच्या नशेमध्ये झोपल्याचा व्हिडिओ व्हायरल. भोकरदन तालुक्यातील टाकळीच्या जिल्हा परिषद शाळेतील धक्कादायक प्रकार, ग्रामस्थांचा संताप. इलॉन मस्क यांची अमेरिकेतील टेस्ला कंपनी मुंबईत. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये उद्यापासून सुरू होणार शोरूम. आता भारतीयांनाही खरेदी करता येणार टेस्लाच्या आलिशान कार. भारत विरुद्ध इंग्लंडमधील तिसऱ्या कसोटीमध्ये तुफान ड्रामा. भारतीय संघाला विजयासाठी हव्या 135 धावा तर इंग्लंडला हव्यात 6 विकेट्स. सायना नेहवाल आणि पी कश्यप यांचा घटस्फोट. 7 वर्षांच्या वैवाहिक जीवनानंतर विभक्त होण्याचा निर्णय, चाहत्यांना धक्का. इटलीचा जानिक सिनर नवा विम्बल्डन चॅम्पियन. स्पेनच्या कार्लोस अल्काराजचा पराभव. विम्बल्डन किताबावरती नाव कोरल्यानंतर जानिक सिनरसाठी 34 कोटींच्या बक्षिसांची घोषणा.